उत्तरनगर जिल्ह्यातील जीवनदायिनी असणारे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय आणि नेळवंडे धरणाचे जलपूजन खासदार भाऊसाहेब वाघचरे यांच्या हस्ते संपन्न झाले अकोले तालुक्यातील मोठ्या प्रमाणात पर्यटन क्षेत्र असून या पर्यटन क्षेत्राला पर्यटकांनी भेट द्यावी अकोले तालुका हा मिनी काश्मीर म्हणून ओळखला जातो पर्यटकांनी पर्यटनासाठी आल्यानंतर आपली व आपल्या कुटुंबाची खबरदारी देखील घेणे गरजेचे आहे असे मत यावेळी खासदार भाऊसाहेब वाचवरे यांनी व्यक्त केले आज या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीनं माझ्या वतीनं पूजन करण्यात आलेलं आहे खरं म्हणजे ही प्रवरा माई उर्फ अमृत आहे आज या इथं खरा ज्या आरती या प्रवरा माईचा उगम आहे तिथून दो दो ंडाधरा धरण उर्फ आदिक्रांतीवीर आदिक्रांती आदिक्रांती राघोजी भांगरे यांचं नामकरण कालच झालेलं आहे या डॅमच खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये जे नामकरण सरकारने केलं त्याबद्दल सरकारचं मी निश्चितपणानं अभिनंदन करतो आणि खरं म्हणजे हा डॅम ब्रिटिशांनी एकोणीसशे सव्वीस मध्ये जो बांधलेला आहे त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये अजूनही बांधणी करण्यासाठी इन्वेक्षण करण्यासाठी केंद्र सरकारने लक्ष मागणी मी नोंदवलेली आहे आणि भविष्यामध्ये या डॅमचं निश्चितपणानं चांगलं करण्यासाठी केंद्र सरकारचा अर्थसहाय्य आपण मिळवण्यासाठी तर प्रयत्न करणार आहोतच परंतु मी या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करील की या पाणी लाभक्षेत्र जे आहे या लाभ क्षेत्रातील येणारे सर्व तालुके येणारी सर्व गावं या सर्व गावांचं भरभराटी हो कल्याण हो सुख समृद्धी राहो पावो अशी प्रार्थना मी या निमित्तानं करेल आणि खरं म्हणजे दरवर्षी ऑगस्टमध्ये हे धरण भरतं आणि साधारण ऑगस्टच्या शेवटाला आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपण याचं नेहमीच जलपूजन करत आलेलो आहोत आज ही संधी मला मिळाली याचं देखील मी भाग्य समजतो खरं म्हणजे हा परिसर जर आपण सर्वांनी पाहिला खरं म्हणजे काश्मीरपेक्षा सर्व जी काही या देशामध्ये पर्यटन स्थळं आहेत त्या पलीकडचा हा तीर्थक्षेत्र हा पर्यटन क्षेत्र विकासाचा भाग झालेला आहे खरं म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी जर लक्ष पुरवलं तर निश्चितपणानं लोणावळ्याला जाणारी गर्दी महाबळेश्वरला जाणारी गर्दी या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही त्याही पलीकडचं नट म्हणजे सौंदर्य या मातीत या भूमीत आपल्याला आजही पाहायला दिसत आहेस मी तर नेहमीच म्हणतो की प्रति काश्मीर म्हणजे आमचा भंडारा प्रति काश्मीर म्हणजे आमची हा हे सर्व क्षेत्र आणि म्हणून या तीर्थक्षेत्राचा या प या सर्व पर्यटन क्षेत्राचा माझ्या हातून विकास घडव भविष्यामध्ये इथे आपल्याला पर्यटनाची अनेक सुविधा उपलब्ध करून द्यायचं आहे आणि मुंबईच्या लोकांना देखील या निमित्तानं आवाहन करतो की तुम्ही आता फक्त भंडारला येऊन पहा या भागातील सर्वांना त्यांचं बघता मी जे बघतो आहे की लोणावळा इगतपुरी महाबळेश्वर एकदा भंडाराची ट्रीप करा अशी मी या निमित्तानं मुंबईच्या न आलेल्या लोकांना विनंती करतो की त्यांनी एकदा भंडारला येऊनच पहा निश्चितपणानं तुम्हाला ह्या हे ठिकाण तुम्हाला, तुम्हाला आनंद दिल्याशिवाय राहणार नाही त्यानिमित्तानं सर्वांना सर्वांना शुभेच्छा देता अनेक स्थानिक नागरिकांनी यावेळी भाऊसाहेब वाचवरे यांच्याशी अनेक प्रश्नांवर चर्चा देखील केली यावेळी शिवसेना पक्षाचे नेते मधुकर तळपाडे जिल्हा उपाध्यक्ष महेशराव नवले तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ युवा नेते अमोल बोराडे संदीप डोंगरे शेंडीगावचे माजी सरपंच दिलीपराव भांगरे अगस्ती कारखान्याचे व्हाइस चेअरमन सुनीताताई भांगरे संतोष मुर्तडक किरण चौधरी शहर अध्यक्ष नितीन नायकवडी राजकीय सामाजिक तसेच सजग नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते क्रांतीवीर राघोजी भांगरे या जलाशयाचं जलपूजन आदरणीय खासदार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं तर हा भंडारा धरण नेहमीच पंधरा ऑगस्टला भरणारा धरण थोडं अगोदरच या ठिकाणी भरलं गेलं आणि प्रचंड अशी अतिवृष्टी या विभागामध्ये झाली उत्तर नगर जिल्ह्याची तहान भागवणारी ही जलवाहिनी खरं तर या विभागामध्ये प्रचंड असा पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर प्रचंड असं हे नुकसान या परिसरात साहेब झालेलं आहे या परिसराचेही पंचनामे होणे गरजेचे आहे परंतु उन्हाळ्यामध्ये आमच्या पिण्याचे पाण्याची शोकांतिका असते अनेक गावं आहेत सामरद असेल रतनवाडी असेल लवाडवाडी असेल सिगनवाडी असेल या गावांना टँकर द्यावे लागते हा प्रश्नही आपल्याला सोडवणे गरजेचं आहे या ठिकाणी निसर्गाने नटलेला आमचा हा भंडारदारा धरण मिनी काश्मीर म्हणून समजलं जातो या ठिकाणी पर्यटन वाढलं पाहिजे पर्यटनाची वाढ झाली पाहिजे इथल्या तरुण रोजग बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे खरं तर ह्या ठिकाणी अतिशय महत्वाचं म्हणजे आपला हा आमरेला फॉल जो शनिवार रविवारी चालू झाला तर नक्कीच पर्यटक वाढतील या ठिकाणी जो घाट आहे तो घाटही फुटला पाहिजे जेणेकरून देवीचा घाट फुटला तर नक्कीच या ठिकाणी प्रचंड असा मुंबईचा जो फ्लो आहे तो शिर्डीकडे जाईल येतानी भंडारा या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण पाहून अतिशय आनंदामध्ये दर्शन घेऊ शकतात अनेक गोष्टी आहेत आपण साहेब आम्ही तुम्हाला निवेदन देणार आहोत त्या निवेदनाच्या माध्यमातून आपण अनेक कामं आहेत ते सोडूया परंतु माझी एक विनंती असे आहे की जे शासकीय कृषी खात्याचे डिपार्टमेंटचे लोक आहेत त्यांना लवकरात लवकर पंचनामे करावे बांध फुटलेले आहेत शेतीची नुकसान झालेले आहे हे नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी आमच्या सर्व परिसराच्या शेतकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो धन्यवाद या उत्तर नगर जिल्ह्यामध्ये जो संघर्ष झाला ते म्हणजे आता जलपूजन केलेलं हे निवडण्ले धरण अनेक वर्ष दोन पिढ्यांनी या धरण होण्याची वाट बघितली आणि आनंदाची गोष्ट कि या दोन तीन वर्षामध्ये हे धरण पूर्ण झालं आणि अजूनही डावा आणि उजवा कालवा कार्यान्वित उत्तम दिसतो आहे अजूनही शेवटपर्यंत पाणी सोडण्याचा प्रयत्न झाला आहे परंतु सर्व जे एकशे ब्याऐंशी गावं आहेत आणि जे काही जमिनीचं क्षेत्र आहे अजूनही तिथे पाणी गेले नाही पण भविष्यात ते निश्चितपणे जाणार आहे असं पाच तालुक्याला तालुक्यातील एकशे ब्याऐंशी गावाला वरदान ठरणारा हा मोठा प्रकल्प खऱ्या अर्थानं या उत्तर निगा जिल्ह्याचा अत्यंत वरदान असणारा हा प्रकल्प खऱ्या अर्थ कारवाणी आहे आणि त्याची जलपूजन करण्याची संधी मला मिळते आहे एक माझ्या दिशेनं आनंदाचा आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दिशेनं आनंदाचा सहभागाचा भाग आहे या ठिकाणी खरं म्हणजे आज आपण या ठिकाणी सर्वांनी मिळून जलपूजन केलेलं आहे खरं म्हणजे मी परमेश्वराला प्रार्थना करतो की हा डावा उजवा कालवा लवकरात लवकर परिपूर्ण होतेत त्यामध्ये कुणाचं नुकसान होणार नाही याची पण काळजी परिसरास मानवाच्या हाती पण परविशाच्या हाती पण बरंच काय असं समजतो ते, ते घडू देत आणि हे पाणी जिथे जिथे जाईल तिथे तिथे तिथली भूमी तिथली सृष्टी बहरेल शेतकरी आनंदी होतील ते सर्व चित्र भविष्य काळात आम्हाला सर्वांना पाहायला मिळू अशी प्रार्थना ठेवतो तर म्हणजे हा परिसर अत्यंत अकोले तालुक्यामध्ये असं आहे त्याचप्रमाणे हा निळवंडे डॅम आणि परिसर अत्यंत रमणीय आहे खरं म्हणजे टुरिझमच्या दृष्टीनं अत्यंत या दृष्टीनं महत्त्वाचा भाग आहे मी याबाबतीत या विभागाचे मुख्य अभियंता यांच्याशी पण चर्चा केलेली आहे आणि त्यांनी पण याबाबत सूचित आणि सुतवाच केला आहे की आपल्याला या दृष्टीनं पुढचं काम करायचं आहे आणि मी या ठिकाणी ही प्रार्थना करतो की भविष्यामध्ये हा प्रकल्प इथे टुरिझमच्या दृष्टीनं इथे जी काही ह्या म्हणजे या धरणाच्या खास भागामध्ये दोन ठिकाणं आहेत ती तिथे टुरिझमच्या दृष्टीनं वाव आहे त्यादृष्णं या पुलावर इथे पूल बांधून मोठा पूल बांधून याच्यावरनं धरणामध्ये देखील बोटीनं बॅकवॉटरमध्ये आपल्याला बोटिंग करता येईल आणि भंडारदारा आणि याची जवळ झाली तर आणखी टुरिझमला प्रचंड काय मिळेल ते चित्र भविष्यात पाहायला मिळो आणि मला असं वाटतं चित्र उतरण्यासाठी माझे देखील प्रयत्न कारणीभूत राहतील ते प्रयत्नाला यश हो अशी प्रार्थना आपल्या सर्वांना इथल्या अधिकाऱ्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि संपादक सचिन खरात आपले अकोले भंडारदरा